Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
विठ्ठल नामात दुमदुमली दुधे विटेवरी. दुधे विटेवरी कॉम्प्लेक्स करंजाडे पनवेलमध्ये देवशयानी आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. देवशयानी आषाढी एकादशी निमित्त दुधे बिल्डर तुकाराम दुधे यांनी सहपत्नी पूजा करून दर्शन घेतले. आज कार्यक्रमाची सुरुवात पहाटे सहा वाजता विठ्ठल रखुमाई मूर्ती अभिषेक पासून झाली. अभिषेक व पूजानंतर नऊ वाजता आरती करण्यात आली. अकरा वाजता वाघेश्वरी महिला मंडळाने सुंदर भजन गायले. सायंकाळी चार ते सहा वाजता दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सोसायटीच्या सर्वधर्मीय लहान मुलं आणि मुलींनी विठ्ठलाच्या वारीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सर्व महिलांनी फुगडी व रिंगण करून टाळ वाजवून विठ्ठल नावाचा गजर केला. संध्याकाळी सात वाजता महाआरती झाली. रात्री आठ वाजता नाचग घुमा व रंगविविधा यांच्या संयुक्त विद्यमाने अभंगवाणी या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण दिवस विठ्ठल नामात दुमदुमली दुधे विटेवरी. दुधे विटेवरी कॉम्प्लेक्सचे बिल्डर तुकाराम दुधे आणि सोसायटी कमिटी करंजाडे व पनवेल शहरातील सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला.
नमस्कार, मी तुकाराम दुधे. अ, आज दुधे विटेवरी कॉम्प्लेक्समध्ये अ, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आज सर्व आषाढी एकादशी निमित्त सर्व दुधे विटेवरीमधील सर्व रहिवासी तसेच सर्व परिसरातील नागरिक यांना मी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विठ्ठला चरणी एवढीच मी प्रार्थना करेल की बळीराजाला सर्वांना सुखी राहू दे आणि आपल्या दुधे विटेवरील कॉम्प्लेक्समध्ये भरभरून पाण्याचा साठा येऊ दे, पाण्याचा प्रश्न मार्गी लागू दे. तसेच सर्व पनवेलमधील रहिवाशांना आष आषाढी एकादशी निमित्तच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, दुधे विटेवरी कॉम्प्लेक्स करंजाडे हे तुमचं सहसा स्वागत करत आहे. आज आषाढी एकादशीचा कार्यक्रम तिसऱ्या वर्षी आम्ही साजरा करत आहोत. अं, दुधे साहेबांची आम्हाला प्रत्येक वेळेला मदत असते. आषाढी एकादशी पंढरपूरला जशी साजरी होते तशी आमच्यासाठी ही पंढरीच आहे दुधे परिवाराची. आज सकाळपासून कार्यक्रम होते. वाघेश्वरी महिला मंडळाचं भजन होतं, त्यानंतर अ, ऋतिक गाय ऋतिक गायक यांचं भजन होतं आणि संध्याकाळी नाचगं घुमा रंगविविधा यांचा अ, अभंगवारी हा कार्यक्रम आहे. त्यांसाठी तुम्ही सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे आणि अ, त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे दाद द्यावी असं मला वाटतं.
नमस्कार. आज तुम्ही आमच्या दुधे विटेवरी परिवारामध्ये आल्याबद्दल पहिल्यांदा तुमचे मनपूर्वक आभार. आमच्या या सोसायटीमध्ये खरंच धार्मिक कार्यक्रमांना खूप आम्ही महत्त्व देतो आणि धार्मिक कुठल्याही धर्माचे असू दे, पण सगळे धर्माचे कार्यक्रम आम्ही साजरे करतो आणि त्याच्यामुळे काय होतं की सगळ्या आनंदी वातावरण आणि एक वेगळं चैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं असतं. आजसुद्धा आज सकाळपासूनचा अनुभव घेतला तर साडेसात वाजता आपली विठ्ठलाची अभिषेक पूजा झाली, त्यानंतर मग आरती झाली, त्यानंतर मग खिचडीचा प्रसाद दिला गेला सर्वांना. आणि आजूबाजूच्या परिसरामधले सर्व भाविक ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही त्यांच्यासाठी आम्ही पंढरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी सरांचं आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन लाभतं. आजसुद्धा संध्याकाळी जो प्रोग्राम आहे त्या कार्यक्रमासाठी सगळ्या महिला संत ज्या आहेत त्यांच्या भूमिका आणि सर्वस्व सगळ्याच भूमिका या सगळ्या महिलांनी सादर केलेल्या आहेत. जवळजवळ वीस महिलांची ती त्यांची टीम आहे आणि अतिशय सुंदर असा नाचगं घुमा त्यांचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित दाखवावी अशी मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार. आज दुधे विटेवरीवरील जी आषाढी एकादशीचा प्रोग्राम आहे किंवा कार्यक्रम म्हणा, पण तो आज सगळ्यांसाठी, आमच्या पूर्ण कुटुंबासाठी, सोसायटीतील सगळ्या सदस्यांसाठी तर आहेच आहे, पण बाहेरून जे येणारी लोकं आहेत त्यांना कळलं आहे की इथे मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे जवळपास, ते लोकं आवर्जून इथे दर्शनाला येतात. ही एक आनंदाची बाब आहे की आमच्या सोसायटीला दुसऱ्याही सो लोकं येऊन आमच्याकडे दर्शनाला येतात, हे आहे. आणि दुधे साहेबांनी आज जे प्रोग्राम आम्ही अभंगवारी हा प्रोग्राम ठेवला आहे तो त्या सरांनी स्पॉन्सर केलेला आहे. आणि ह्या सगळ्या वातावरणात आमच्या सोसायटीतील जी मुलं आहेत, इतर लोकं आहेत, त्यांना संस्कृती कशी आहे, काय चाललं आहे, काय करायला पाहिजे आहे हे मुलांना दाखवण्याचं. आणि आत्ता थोड्या वेळाने एक अर्धा एक तासाने दिंडी, मुलांची बालगोपाळांची दिंडी काढणार आहे की त्याच्यामध्ये त्यांना आत्तापासून त्यांची पायाभरणी अशी छान होईल की संस्कृती काय आहे, एकादशी काय आहे आणि वारी काय आहे. वारी म्हणजे एक विठ्ठलाची वारी, पण आपण सगळ्यांनी मिळून ते साजरी करायची आणि एकत्र येऊन त्याची प्रार्थना करायची आणि काही मागायचं नाही, तो सगळं देतो, फक्त त्याच्या बरोबर जायचं, त्याच्या जवळ जायचं आणि उपवास करायचा. उपवास म्हणजे देवाजवळ राहणं, वास करणं असं आहे. तो हा वार आहे आणि वारी आहे की जेणेकरून उप उपवास हा साध्य होतो आणि लहानापासून थोरापर्यंत हा उपवास केला जातो. हे ह्या वारीचं, हे एकादशीचं वैशिष्ट्य आहे. आणि आज दुधे साहेबांमुळे आमच्या सोसायटीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची स्थापना झाली आहे, हे आम्ही अहोभाग्य समजतो आणि दुधे साहेबांचे आभार मानतो.
हा नमस्कार. मी माझ्या दुधे साहेबांची मी बहीण आहे, पण माझ्या भावावर मला खूप ही आहे अभिमान आहे, एवढा अभिमान आहे की माझ्या आईवडिलाचं नाव त्याने खूप रोशन केलं. जिथे तिथे मंदिरं बांधून हे करून सर्व काही केलं.